दुचाकी चोरी करून रंग बदलून त्यांची विक्री करणाऱ्या तीन सराईत चोरट्यांना नाशिक शहर पोलिसांनी अटक केली आहे. वाहन चोरी शोध पथकानं नऊ तर नाशिक रोड आणि पोलिसांनी दोन अशा सुमारे पाच लाख बासष्ट हजारांच्या चोरीच्या अकरा दुचाकी जप्त केल्या. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दुचाकी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याबाबत आदेश केले होते. त्यानुसार गुन्हे शाखेच्या मोटारसायकल वाहन शोध पथक चोरट्यांच्या मागावर होते. उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड यांना पंचवटी परिसरातून चोरीस गेलेल्या दुचाकीची माहिती मिळाली. त्यानुसार शोध घेतला असता संशयित सिद्धांत किसन सपकाळे, वय वर्ष वीस, राहणार समतानगर, नाशिक यानं चोरीच्या दुचाकीचा रंग बदलून नवीन रंग लावण्यासाठी संशयित मोईन शाकीर अन्सारी, वय वर्ष चोवीस, राहणार वडाळा रोड याच्याकडे दिल्याचं समजतं. त्यानुसार दोघांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. Newspolkhol साठी नासिर पठाण, नाशिक.